नमस्कार मंडळी, आजचा दिवस खूप जास्त स्पेशल आहे, कारण आज आमच्याकडे आहे तिखटाचे जेवण. यात्रेनिमित्त आहे तिखटाचे जेवण. आता तिखट म्हटलं तर काय, कोल्हापूरमध्ये मटण. तर मटणाचा बेत आहे आज आमच्याकडे आणि तुम्हाला मी आज दाखवणार आहे मटण सुक्कं, त्यानंतर तांबडा रस्सा आणि त्यासोबतच पांढरा रस्साची रेसिपीसुद्धा. तर चला मंडळी, पाहूयात आपण ह्या सगळ्या रेसिपीज. तर आता बघू शकता तुम्ही इथे मम्मी मस्तपैकी मटण सुक्का बनवते आहे. मंडळी, हे जे मटण पाहताय तुम्ही, हे जवळजवळ 30 ते 50 लोकांचं जेवण आहे, कारण घरात इतकी लोकं असतात यात्रेच्या वेळेस, म्हणजे आमचे सगळे रिलेटिव्ह आलेले असतात, तर घर पूर्ण भरलेलं आहे. आणि यावेळेस विशेष म्हणजे आमच्याकडे अधिक पाहुणे येणार आहेत, जे माझ्या वहिनीच्या घरचे आहेत ते सगळे, त्यामुळे इतकी लगबग चालू आहे. आणि घर भरलेलं असल्यामुळे खूप छान उत्साह वाटतो घरात आणि सगळे एकमेकींना मदत करतात, त्यामुळे झटपट काम होऊन पण जातं. विलेज वाईब्स काय?
काय करते?
तू काय करते ते सांग.
पांढरा रस्सा.
असं आहे काय?
हा.
पांढऱ्या रश्श्याची तयारी.
तर मंडळी इथे बघू शकता तांबड्या रस्स्याचं प्रिपरेशन चालू आहे आणि मसालामध्ये सगळं आहे ते. ॲक्च्युली मम्मी इथे सगळं बनवते आहे. मसाला छान परतून घेते तेलामध्ये आणि तुम्ही बघू शकता तवंग पण किती सुंदर येतोय त्याला. आणि मस्त गरम मसाला वगैरे मीठ वगैरे घालून आहे ना त्याला छान शिजवून घेतलं तिने. एक मला वाटतं एक 5 ते 10 मिनटं शिजवलं. त्यानंतर मग हे जे अळणी ज्याच्यात मटण शिजवलं होतं ना हे पाणी तिने या मसाल्यामध्ये ॲड केलं आणि झाला आपला तांबडा रस्सा तयार. तर अशा प्रकारे तांबडा रस्सा करतात आणि खूपच खूपच यम्मी लागतो एकदम. तुम्ही नक्की ट्राय करा. त्यानंतर इथे चपात्या पण बनवून घेत होते पटापट पटापट एक साईडला सगळ्या कामाला लागल्या होत्या. त्यानंतर हे बॉईज ह्यांचं चालू होतं टी पार्टी. आणि इथे बघू शकता तुम्ही तांबडा रस्सा झालेला आहे. इथे पांढरा रस्स्याचं आणलं होतं पॅकेट भावानेच, तर त्याचंच बनवला होता पांढरा रस्सा. म्हणजे मसाला असतो त्याच्यात ॲड, छान स्वाद येतो त्याने, म्हणून ते यूज केलं. त्यानंतर हे इथे छान टेस्ट घेत आहेत मटणाची, मिठातलं मटण खातायत आणि हे पण खूप यमी लागतं, खूप यमी. आणि हे गावालाच खायला मिळतं कारण तिकडच्या मटणाची टेस्ट वेगळीच असते. त्यानंतर बघा इथे पांढरा रस्सा रेडी झालेला आहे. झटपट मम्मीने पांढरा रस्सासुद्धा रेडी केलेला आहे आणि बघा किती भारी दिसतोय खरंच. आणि सगळ्यांचं जेवण वगैरे झालं दुपारी, मस्त आराम करत होते सगळे. आणि पोरं इथे मस्त क्रिकेट खेळत होते आमच्या टेरेसवरती. तर त्यांचं क्रिकेट खेळणं चालू होतं. पोरांना कसल्या झोपा येत आहेत, ते मस्त खेळत होते, एन्जॉय करत होते. आणि आम्ही मस्त गप्पा बिप्पा मारत होतो. मी म्हटलं छोटीशी एक क्लिप काढूयात रिहांशची क्रिकेट खेळताना, म्हणून मी इथे थोडंसं शूट केलेलं आहे. तर बघू शकता.
विकेट विकेट स्टंप घेऊन बघा. आउट नाही.
त्यानंतर संध्याकाळी सगळे पाहुणे आले होते जेवायला. आम्ही त्यांना आग्रहाचे आमंत्रण दिले होते आणि ते सगळे आमचा मान देऊन आले होते. तर इथे तुम्ही बघू शकता सगळ्यांना मस्तपैकी जेवायला वाढलं आहे. काही व्हेजिटेरियन होते, काही नॉन व्हेजिटेरियन होते. प्रत्येकासाठी वेगळं जेवण होतं. तर जे व्हेज खाणारे होते त्यांना व्हेज जेवण बनवले होते आणि नॉनव्हेजसाठी नॉनव्हेज. कसं आहे जेवण?
ए काजल, दादाला काय दिलं नाही का भात वगैरे?
त्यानंतर गावात दरवर्षी रात्रीचे कार्यक्रम होत असतात. तर हे गावातल्या पोरांनी अरेंज केलं होतं. खूप छान प्रोग्राम होता. आम्ही सगळ्यांनी रात्रीचं जेवण वगैरे उरकून मस्त टेरेसवरती बसलो होतो, मस्त चटई वगैरे टाकून. आणि खाली तुम्ही गर्दी बघू शकता किती गर्दी, अख्खं पूर्ण गाव आलेलं आहे बघण्यासाठी. तर सगळे आमच्या घरातले मस्त बघत बसलो आहेत आम्ही. तर चला मंडळी, मी पण कार्यक्रम एन्जॉय करते. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye, take care.